श्री स्वामी समर्थ. 6 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. अनंत चतुर्दशी त्या दिवशी आहे. त्या गणपती बाप्पांचे विधिवत नियमाने आणि अगदी सोप्या पद्धतीने विसर्जन कसं करायचं, विसर्जन करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कारण बघा, आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्याच्यामध्ये प्राण आलेला आहे, तर विसर्जन पण नियमानेच झालं पाहिजे, तरच आपल्याला संपूर्ण 10 दिवसाचं फळ मिळतं. आणि विसर्जनानंतर गणपती बाप्पांच्या ठिकाणी आपण जे काही नारळ, तांदूळ, सुपारी ज्या काही या सर्व गोष्टी ठेवलेल्या होत्या त्याचं काय करायचं, विसर्जनाचे योग्य पद्धत काय आहे, नियम कुठले पाळायचे आहेत, पूजेच्या सगळ्या वस्तूंचं काय करायचं, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण गणपती बाप्पांची मूर्ती बसवलेली आहे, तर त्यांचे आपण रोज पूजा करतोय, सकाळ संध्याकाळ आरती करतोय, तर विसर्जन हे पण नियमाने झालं पाहिजे. कोणी 1.5 दिवसाचे बाप्पा बसवतो, कोणी 5 दिवसाचे, कोणी 7 दिवसाचे, कोणी 10 दिवसाचे, जितके दिवस बाप्पा बसवतात, पण विसर्जन हे जे आहे तर ते तुम्ही कधी पण करत असाल तर ते नियमानेच केले पाहिजे. अर्थातच 1.5 दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं असेल तर कोणी 5, 7 आणि 10 असे पण दिवस गणपती बाप्पा बसवतात. तर आपण मूर्ती आणली, घरामध्ये छान सजावट केली, त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलेला आहे. गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आले आहेत, त्यांनी आपल्या घरातले सर्व सुखदुःख बघितलेले आहेत आणि 6 सप्टेंबरला आपल्याला त्यांचं विसर्जन करायचं आहे. तर सगळ्यात पहिले विसर्जनाच्या वेळेस त्यांच्यातून आपल्याला प्राण काढायचा असतो. तर बघा, ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे, 6 सप्टेंबरला शनिवार आहे, तर विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी छान बाप्पांची रोज जशी दिवा अगरबत्ती लावून धूप दीप लावून आपण पूजा करतो, आरती करतो, त्यानंतर जे काही प्रार्थना वगैरे करतो तर त्या सगळ्या करायच्या आहेत. प्रसाद गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद करायचा आहे. या दिवशी शक्यतो पंचखाद्य केले जाते, ते पण तुम्ही जर यूट्यूबला टाकले की पंचखाद्य कसं बनवायचं त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. यासोबतच गणपती बाप्पांचे आवडते मोदक करायला विसरू नका. गणपती बाप्पांना छान नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. बाप्पांची मोठ्याने छान मिळून सगळ्यांनी आरती करायची आहे. घरामध्ये वातावरण अगदी छान ठेवायचं आहे आणि बाप्पांची आरती वगैरे झाल्यानंतर एकदा आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. आपण अगदी साध्या भोळ्या मनाने जे काही मनामध्ये आहे ते म्हणू शकतो की हे गणराया, तू विघ्नहर्ता विजय मिळवणारा आहेस, तू विघ्नहर्ता आहेस, देवांचे प्रिय आहेस, तर त्यामुळे तू ज्ञान संपन्न आहेस. तुझ्या चरणी माझा नमस्कार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सर्व कार्यांमध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. पूजाविधी करताना माझ्याकडून अनवधानाने, चुकीने, काही नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर देवा मला क्षमा कर. त्यासाठी मी क्षमा प्रार्थना मागत आहे. मी अज्ञानाने तुझी जी पूजा केली, कृपा करून ती मान्य करून घे. माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मला माफ कर. मी केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील हीच मी अपेक्षा करते. आणि नंतर हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, एक फूल टाकायचं आहे. मी स्क्रीनवर पण तुम्हाला मंत्र देते, तर तो मंत्र म्हणायचा आहे. हा गणपती विसर्जनाचा मंत्र आहे किंवा कुठली पण पूजा शक्यतो आपण उत्तर पूजा करतो तर त्यावेळेस म्हटला जातो. मंत्र आहे ओम यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टकाम समृद्ध्यर्थ पुनरपि पुनरागमनाय च. याचा अर्थ असा आहे, हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जिथे ब्रह्मा विष्णू आहेत त्या ठिकाणी त्यांचा वास आहे त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रस्थान व्हा. मी या पूजेमध्ये ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे. असे म्हणून ते हातामध्ये जे अक्षदा आणि फूल आहे तर ते बाप्पांच्या चरणावरती ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण बाप्पांमधला प्राण काढलेला आहे असा त्याचा अर्थ आहे. आणि मग जागीच मूर्ती तुम्हाला थोडीशी हलवायची आहे. आता बघा, ही सकाळी आरती झाली, अशा प्रकारे आपण मूर्ती वगैरे हलवली. आता तुम्ही डेकोरेशन वगैरे काढण्याची प्लीज घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हात लावायचा नाही, काहीही काढू नका. बऱ्याच स्त्रियांना आवरायची घाई असते, तर त्या काय करतात, चला आता विसर्जनाला वेळ आहे तर तोपर्यंत हे आवरून घेऊ, ते आवरून घेऊ, असं बिलकुल करू नका. शक्यतो विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते डेकोरेशन काढा. कारण बघा, आपल्याला किती त्या दिवशी म्हणजे कुठलेतरी घरामध्ये कोणीतरी कमी झाल्यासारखं वाटतं. लहान मूल तर खूप नाराज होऊन जातात. आणि 10 दिवसानंतर विसर्जन होतो तेव्हा सगळेजण कुठेतरी थोडीशी नाराज झालेले असतात. म्हणून ती जागा अतिशय स्वच्छ लगेच काही करू नका. दुसऱ्या दिवशी पाहिजे तर तुम्हाला सगळं आवराआवरी करू शकता. आता बघा, हे झाल्यानंतर तुम्ही अक्षदा वगैरे काढल्यानंतर आपला प्राण काढलेला आहे. मूर्ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हलवायची आहे. आणि मग विसर्जन करताना आपण जिथे विसर्जन करायला जाणार आहोत तिथे पण बाप्पांची तुम्हाला एकदा आरती करायची आहे. छान घंटी वगैरे वाजवून आरती करायची आहे. आता बऱ्याचदा शाडू मातीच्या गणपतीच्या मूर्ती वगैरे ठीक आहे, आपण घरी करतो, घरी विसर्जन करतो. एक छान मोठा टब घ्या, त्यामध्ये छान फुलांच्या पाकळ्या करून टाका. त्यामध्ये तुम्ही शाडू मातीचा गणपती विसर्जन करा आणि ती माती नंतर कुंड्यांमध्ये तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही ती POPची वगैरे घेतली असेल तर तुम्ही बघा दान करू शकता. आता बघा, मुलांना इको फ्रेंडली गणपती वगैरे कळत नाही, ते लहान असतात. हीच घ्यायची मूर्त, तीच घ्यायची मूर्त असे म्हणत ते मागे लागतात. आमच्या घरात सुद्धा असंच आहे. आता मुलीने जी सिलेक्ट केलेली आहे ती POPची आहे. तर मग अशा वेळेस आम्ही काय करतो, प्रत्येक शहरामध्ये काहीतरी सोय केलेली असते, कुंड बनवलेला असतो, त्यामध्ये छान पाकळ्या वगैरे टाकलेल्या असतात, गुलाल हळद कुंकू टाकलेला असतो. त्यामध्ये ती मूर्ती आहे ती तीनदा पाण्यामध्ये बुडवायची आहे आणि मग ती दान करायची आहे. आणि मग तिथे तुम्हाला माती पण मिळते. जिथे तुम्ही विसर्जन केलं त्या ठिकाणीच थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे आणि घरी आल्यानंतर ती माती देवाऱ्यामध्ये ठेवा किंवा एखाद्या पवित्र झाड आपल्या इथे कुठे असेल, वडाचं पिंपळाचं वगैरे असेल तर त्या झाडाजवळ पण तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही देवाऱ्यात ठेवला तरी पण चालणार आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्याला बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. आणि बघा, या दिवशी पंचखाद्याचे नैवेद्य केला जातो. पंचखाद्याचे म्हणजे खारीक, खोबरं, खसखस, खवा आणि खडीसाखर. ख या अक्षरापासून सुरू होणारी 5 पदार्थ आहेत. यांचे मिश्रण म्हणजे पंचखाद्य. काही ठिकाणी त्यामध्ये किसमिससुद्धा टाकले जातात. थोडेफार प्रकार वेगळे असतात, पण पंचखाद्याच्या नैवेद्याला जास्त महत्त्व आहे. काही नाही जमलं तरी तुम्ही मोदक दाखवले, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. आणि बाप्पांना जाताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची असते. म्हणजे तुम्ही काही खाण्याचा पदार्थ, लाडू, पेढे, मोदक त्यांच्यासोबत बांधून द्यायचं असतं. आपण बघा कोणी पाहुणे वगैरे आल्यानंतर त्यांना काहीतरी देतो, त्याचप्रमाणे. आणि बघा, आता बाप्पांच्या पूजेमध्ये ज्या काही वस्तू वापरल्या होत्या ते निर्माल्यामध्ये पत्री, फुलं, पानं वगैरे व्यवस्थित निर्माल्यामध्ये टाकायचं आहेत. आणि जे काही आपण धान्य वापरलेलं आहे कलशासाठी म्हणा किंवा गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ, गहू जे काही होते ते तुम्हाला पक्ष्यांना टाकायचं आहे. गणपती बाप्पांचे कळसाचे नारळ जे आहे तर ते तुम्हाला फोडून प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांनी खायचं आहे. कलशातलं पाणी घरामध्ये सगळ्या ठिकाणी शिंपडायचं आहे आणि कलशातलं पाणी तुम्ही तुळशी सोडून इतर झाडांना तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या वस्तूंचं, ती सुपारी वगैरे तर ती तुम्ही तशीच ठेवा, ती वापरू पण शकता किंवा ते तुम्ही बाप्पांसोबत विसर्जन केलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे बघा, हे झालं विसर्जन कसं करायचं. विसर्जनाच्या वेळेस काही नियम आहेत, काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पांचा चेहरा आपल्या दिशेने समोरासमोर दिसेल असं ठेवायचं आहे. आपल्याकडे तोंड करून बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. यानंतर विसर्जन पण शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी काळे कपडे वगैरे घालू नका.
यानंतर पूजेमध्ये जे काही आपण सामान, हळकुंड, सुपारी वगैरे आहे तर ते गणपती बाप्पांसोबत तुम्ही विसर्जन करू शकता. आणि बघा, कुठेही कशाही प्रकारे बाप्पांचा अपमान होईल अशा ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती टाकून देऊ नका. काय होतं, त्यांचे अवयव वगैरे तुटतात आणि हे बाप्पांचा अपमान असतो. 10 दिवस एवढी आपण छान पूजा करायची आणि शेवटच्या दिवशी असं करायचं, असं अजिबात करू नका. एक वेळ पाण्यात तीनदा टाकून तुम्ही दान करा. असे बाप्पांचे काही हाल होतील असं अजिबात करू नका. आणि गणपतींचे विसर्जन संपूर्ण तीनदा ते पूर्णपणे बुडवा त्यांना आणि मग त्यानंतर ते विसर्जन करायचे आहे. यानंतर गणपतीचे मूर्तीचे विसर्जन अशा कुठल्या ठिकाणी पण करू नका जिथे कोणाचा पाय वगैरे लागेल. मूर्ती लहान असेल तर तुम्ही जसं मी सांगितलं शॅडो मातीची असेल तर तुम्ही घरी पण करू शकता आणि माती बघा झाडांना टाकू शकता. तर अशा व्यवस्थित पद्धतीने जेणेकरून बाप्पांचा अपमान होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर आपण जो काही प्रसाद आहे तो जवळपास जेवढे लोक असतील त्या लोकांना आपल्याला वाटायचा आहे. म्हणजे थोडक्यात बाप्पांचं विसर्जन करताना कुठल्याही त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पा हे सुखकर्ता, हे विघ्नहर्ता बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील, आपल्या सर्व संकटातून बाहेर काढतील. ज्या काही इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. आणि जाताना आपल्याला म्हणायचं आहे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर अशा अगदी सोप्या नियमांचे पालन करून व्यवस्थित पद्धतीने बाप्पांचे विसर्जन करा. सांगितलेला मंत्र म्हणा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.